मुघलमर्दिनी करवीर संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांची सातारा जिल्ह्यातील संगम माहुली इथं असणारी समाधी दुर्लक्षित असल्यानं समाधीचा जीर्णोद्धार करण्यात यावा या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज कोल्हापुरात आंदोलन करण्यात आलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी शिवप्रेमी आणि कार्यकर्त्यांनी निदर्शनं करून महाराणी ताराराणी यांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराची मागणी केली आहे. या मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेलद्वारे पाठवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य पुढे नेणाऱ्या आणि औरंगजेबाविरुद्ध अविरत लढा देणाऱ्या करवीर संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांची संगम माहुली, जिल्हा सातारा इथली समाधी आजही दुर्लक्षित आहे. या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज बुधवार 16 एप्रिल रोजी कोल्हापुरात आंदोलन करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळी शिवप्रेमींनी एकत्र येत ताराराणी यांच्या समाधीच्या तातडीच्या जीर्णोद्धाराची जोरदार मागणी केली आहे. या मागणीचं पत्र थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेलद्वारे पाठवण्यात आलं असून या पत्रात सरकारनं एक महिन्याच्या आत समाधीचं काम सुरू करावं, अन्यथा 16 मे रोजी समाधीस्थळी अभिषेक करून जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. सातारा जिल्ह्यात छत्रपती घराण्यातील उदयनराजे खासदार आहेत, शिवेंद्रराजे मंत्री आहेत. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्री शंभूराज देसाई देखील सातारा जिल्ह्यातीलच आहेत. हे सर्वजण सातारा जिल्ह्यातील असतानाही ताराराणींच्या समाधीची दुरवस्था दूर होत नाही, हे दुर्दैवी आहे, असा संताप आंदोलकांनी यावेळी व्यक्त केला. मंत्र्यांनी अंतर्मुख होऊन तत्काळ काम सुरू करावं अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली आहे.